Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. काय बघताय, एवढी तयारी करून कुठे निघाली असं? अहो इकडे मस्त असा विंटर सेल लागलेला आहे आणि घराजवळ आहे म्हटलं तर चला जाऊया म्हटलं. काय तुम्हाला पण यायचं? चला मग. तर इकडे असा मस्त सेल लागलेला आहे, Brand bazaar winter sale. तर त्या ठिकाणी आपल्याला गारमेंट, शूज आणि ॲसेसरीज वगैरे सगळं एका ठिकाणी मिळून जाईल. चला म्हटलं. आणि मी ना ऑनेस्ट असा रिव्ह्यू देणार आहे तुम्हाला सेलचा बरं का. जर का तुम्ही आजूबाजूला इथे कुठे राहत असाल, गंगापूर रोडला लागलेला आहे हा सेल, तर नक्कीच येऊन एकदा व्हिजिट करा. तर इकडे जेंट्सचे टी शर्ट्स होते आणि बघा असे काही या ठिकाणी असे पूर्ण ढीग करून ठेवलेला आहे कपड्यांचा आणि त्यामधून आपल्याला शोधायचे असतात चांगले कपडे. मग मी ते जेंट्सचं तर काही बघितलं नाही. म्हटलं चला इकडे स्वेटर वगैरे बघूया म्हटलं. तर स्वेटरमध्ये भरपूर असे प्रकार होते, स्लीवलेस होते, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे स्वेटर होते, कलर भरपूर अवेलेबल होते, लेडीजचे स्वेटर आणि वेगवेगळ्या शेपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे होते. तर म्हटलं चला आपणही बघूया म्हटलं. बरेचसे प्रकार त्यांनी मला दाखवले आणि क्वालिटी ठीकठाक होती, खूप जास्त चांगली पण नाही, खूप जास्त वाईट पण नाही अशी होती. तर म्हटलं ठीक आहे, घेण्यासारखं होतं म्हणजे. आणि किती 500 रुपयापर्यंत होतं हे स्वेटर. तर म्हटलं बघूया आपण. तर मग त्यातनं एक दोन मी असं बाजूला काढून ठेवलं, म्हटलं नंतर बघता येईल म्हटलं कलर वगैरे अजून. खूप टिपिकल असे कलर मला नव्हते घ्यायचे, जे नेहमीचेच आपण बघत असतो प्रत्येकाच्या अंगावर, तसे काहीतरी थोडंसं वेगळं बघायचं होतं. पण म्हटलं बघूया. आणि वेगळं बघायचं म्हटलं तर एका ढिगाजवळ तुम्हाला एक एक दोन दोन तास उभं राहायला लागणार होतं. खूप जास्त ढीग करून ठेवले होते लोकांनी. तर मग तिथनं निघाले, त्यानंतर म्हटलं चला सूट वगैरे बघूया म्हटलं. इकडे पण तसंच होतं, म्हणजे टॉप मिळत होतं तर पॅन्ट मिळत नव्हती, असा काही प्रकार होता. पण सेल म्हटलं की तसंच असतं. मग मी शोधाशोध केली आणि त्यातल्या त्यात असा हा मला कॉटनचा एक सेट बरा वाटला, तो घेतला. बाकीचे तर बोळे म्हणायला हरकत नाही, खूप काही चांगले नव्हते. अगदी म्हणजे घरात वापरायलाही आपल्याला ते बरे वाटणार नाही असे होते. मला असं वाटतं की एकतर सेलमधलं सगळं म्हणजे संपत आलेलं होतं, मी let गेली आहे की मग तसंच सामान आहे ते कळत नव्हतं. म्हटलं ठीक आहे. त्यानंतर इकडे ज्वेलरीच्या सेक्शनमध्ये आली आणि सेलमध्ये ज्या ज्वेलरी असतात ना तर त्या थोड्याशा स्वस्तातल्या असतात, पण ह्या खूप जास्त रेट होते यांचे, खूप जास्त प्राईस होते. सेलमध्ये आपण का घेतो की आपल्याला ते स्वस्त पडायला पाहिजे म्हणून, पण इकडे जरा वेगळीच गंमत होती आणि मला तर फारसे काही आवडले नाही, कारण मी ह्या टाईपमध्ये घालतही नाही आणि दीदी सोबत नव्हती, तिला जर का घ्यायचे असते तर लोकल मार्केटला याहीपेक्षा खूप चांगले मिळतात. कारण इकडे ज्या वस्तू होत्या ना त्यातले काही काहींचे म्हणजे पॉलिश गेलेल्या होत्या. जे आहे ते आहे. जर का तुम्ही गेले तर तुम्हाला मला तरी वाटतं की आवडणार नाही आणि उगाच आपला वेळ वाया घालवण्यामध्ये काही अर्थ नाही. म्हटलं चला इकडे थोडंसं बघितलं आणि यातल्या बऱ्याचशा वस्तू माझ्याकडे आहेतच, त्यामुळे म्हटलं डबल डबल वस्तू काय करणार आहेत आपण. तर मग नको त्या गोष्टींवर मी काही खर्च करत नाही. अशा मुलींसाठी क्लिप वगैरे पण होत्या डायमंडच्या, ह्या छान वाटत होत्या. पण काही काही गोष्टी ज्या होत्या ना म्हणजे हे क्लचर वगैरे ते अगदी थर्ड क्लास क्वालिटीचे होते, ते अजिबात घेऊशे वाटत नव्हते आणि रेट तर खूप जास्त होते त्यांचे, 60 रुपये 75 रुपये असे होते. आपण जे लोकल मार्केटला वगैरे घेतो त्या ठिकाणी रेट चांगले असतात आणि क्वालिटी पण असते, पण ह्या क्लचरांना तसं मला काही वाटलं नाही. म्हणून मग एक सिम्पलचा एक छोटासा क्लचर घेतला फक्त मी.
आणि मग आले. हे बो पण छान होते, पण त्यांचे रेट मला जास्त वाटले सेलच्या मानाने, मग त्यामुळे मी तेही नाही घेतले. फक्त म्हटलं चला तुम्हाला एक दाखवूया. तुम्ही जर का गंगापूर रोडला राहत असाल आणि तुम्हाला जर का विंटर सेल बघायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकतात. पण मला असं वाटतंय ना आल्यानंतर की खूप जास्त शोधाशोध होते आणि एक वस्तू सापडते, एक मिळत नाही. म्हणजे जर का आपण टॉप आणि कुर्ता वगैरे असं काही बघत असणार तर कुर्ता मिळतो, पायजमा मिळत नाही, अशा गोष्टी होत आहे आणि खूप जास्त वेळ वाया जातो. क्वालिटी ठीकठाक आहे, खूप चांगली पण नाही, खूप वाईट पण नाही, अशातला भाग आहे. या ठिकाणी टॉप आणि टी शर्ट्स वगैरे एकत्रच करून ठेवलेले होते, तेही खूप शोधाशोध होती आणि असं डोकं फिरायला होत होतं की असं कसं यांचं सगळं हे यांनी मॅनेज केलेलं आहे, बरोबर नाही केलंय ते सगळं अरेंजमेंट त्यांचं चुकलेलं होतं. या ठिकाणी चपला पण होत्या, असं वाटत होतं की वापरून वापरून ठेवलेल्या आहेत, म्हणजे काही हेच ठेवायची गरज नव्हती जर का एवढ्या खराब चपला होत्या तर. म्हणजे सगळ्याच होत्या, सँडल वगैरे शूज सगळे एकत्रच होतं लेडीजचं. हां, जेंट्सचं कलेक्शन जर का तुम्ही म्हणाल ना, जेंट्सचं कलेक्शन खूप छान होतं, शूज वगैरे पण छान होते. त्यानंतर टी शर्ट, स्वेटर, जर्किन वगैरे असं होतं, आदिदासचे वगैरे, नायकीचे भरपूर होते म्हणजे, पण मग ते चांगले होते. लेडीजचं अजिबात चांगलं नव्हतं. मे बी लेडीज आधीच येऊन सगळी खरेदी करून गेले असतील आणि जे उरसूर माल आहे तो उरलेला असेल, मग आमच्यासारख्या लेट लतीफ लेडीज त्या ठिकाणी गेल्या असतील, असं काहीतरी झालं असेल बहुतेक. त्यानंतर इकडे वन पीस होते. मग वन पीसमध्ये मला एक वन पीस आवडला माझ्या दीदीसाठी, तो एक मी घेतला, तोही खूप शोधून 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 घेतला. त्यानंतर एक स्वेटर घेतला होता मी आणि ते सगळं दाखवणार आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. तर इकडे म्हटलं बघूया. आणि बाकी तर इतके भंगार वन पीस होते ना काही काहींचे, खूप खराब होते, मला अजिबात नाही आवडले. ही कुठली फॅशन आहे ते कळतच नव्हतं. तर म्हटलं चला बघितले आम्ही. त्यानंतर म्हटलं आता एक घेऊन टाकूया म्हटलं दीदीसाठी. आणि असा काही त्याचा कलर होता, पूर्ण मी दाखवेल तुम्हाला अजून व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आणि इकडे आता आपण जेंट्सच्या सेक्शनला आलेलो होतो. इकडे जरा चांगले होते शूज वगैरे आणि कंपनीचे होते, ब्रँडेड सगळं म्हणजे असतात ते सेलमध्ये काढलेले होते. स्वेटर पण छान होते जेंट्ससाठी आणि खूप जास्त व्हरायटी होती, खूप जास्त कलर खूप जास्त अवेलेबल होते त्यामध्ये आणि ते मला आवडलं. लेडीजच्या कलेक्शनपेक्षा हे जरा चांगलं होतं. आणि अजून गंमत सांगते तुम्हाला की <laughs> सेलच्या मालकाला ज्यावेळेस मी विचारलं की बाबा असं असं चॅनल आहे आणि मला शूट करता येईल का, तर ते हो म्हटले. पण ते म्हटले की मग तुम्ही चांगलं सांगणार की वाईट सांगणार? म्हटलं जे ऑनेस्ट रिव्ह्यू आहे ते आपण देणार, चांगलं वाईट असं काही नाही, जे चांगलं वाटलं ते चांगलंच सांगणार म्हटलं. मग त्यांनी मला ओके केलं आणि मग मी हे तुमच्यासाठी म्हटलं चला दाखवूया म्हटलं, तुमच्यासोबत शेअर करूया म्हटलं. आणि हे जर्किन होते 600-600 रुपयापर्यंत होते आदिदासचे वगैरे आणि साईज कलर भरपूर होते त्यामध्ये. तर खूप छान छान कलर होते. तुम्हाला हवे असतील तर जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. तर इकडे आता सगळं घेतलं आणि इकडे बिल पे केलं. त्यानंतर मग घरी आलो. तर एवढ्या काही वस्तू घेतलेल्या आहेत मी. जवळजवळ 2-2.5 हजाराची खरेदी आम्ही केलेली होती आणि घरी आल्या आल्या मुलांचं बघणं चाललेलं होतं. त्यानंतर आता वस्तू कशा आल्या त्या तुमच्याशी मी नक्की शेअर करेल. तर सांगतेच तुम्हाला, एक एक वस्तू दाखवते आता पुढे. एवढी शॉपिंग केली आपण, चला आता बघूया काय काय आणलंय ते.
सगळ्यात आधी तर मुलांचं दाखवते. राजसाठी हे घेतले हुडी आणि चांगल्या कंपनीची आहे. हे बघा, मस्त आहे ना. त्याने घालूनही दाखवली, छान दिसत होती. हे बघा, आणि मागच्या बाजूला अशी काही डिझाईन आहे त्याच्यावर. त्यानंतर एक हा टी शर्ट मी नाही म्हणत होती राजला, पण त्याला खूपच आवडला आणि घातल्यावर छान दिसतोय. तर हा एक घेतला, हा पण चांगल्या कंपनीचा आहे. मुलांनाच माहिती असतात त्या कंपन्या. त्यानंतर मी माझ्यासाठी हा एक स्वेटर घेतला. कसं आहे ना, branded कपडे सुद्धा घालायचे, सेल मधले सुद्धा घालायचे आणि रोडावरचे पण घालायचे. सगळे कपडे आपण घातले ना, कपडे कुठलेही असू द्या, मला तर कपडे कपडेच वाटतात, कुठलेही असू द्या, म्हणजे रोडावरचे, सेल मधले, branded, फक्त खूप सारे कपडे असावे असं वाटतं नाही का. छान आहे. हा मी वेअर करून दाखवते तुम्हाला. एकच मिनिट, त्याची बटन उघडते. हा काहीतरी वेगळा वाटला मला. माझ्याकडे आहे म्हणजे असे याच्यासारखे ते काय म्हणतात त्याला, श्रग सारखे. पण जर ड्रेस वगैरे घातला ना, म्हणजे कुर्ता वगैरे, सूट, पंजाबी सूट, मग त्यावर ते काही एवढे चांगले नाही वाटत. मग म्हटलं जरा हा घ्यावा. तर बघूया आता, मी घालून दाखवते तुम्हाला. आतमध्ये डबल असं हे आहे, त्याला डबल अस्तर आहे. हे वरच, हे आतमध्ये ब्लॅक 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 ते कळून येत नाही. ठीक आहे, आपण पूर्ण घालून बघू. रेट रिझनेबल आहेत सेलमध्ये आणि छान आहे हा. थंडी राहते त्याच्यात, कारण आता संध्याकाळची वेळ आहे, तर थंडी म्हणजे लागते अंगाला, तर लक्षात येतंय की राहील याच्यावर आणि छान वाटतोय. खूप असे म्हणजे खूप असे डगळे ना मला आवडत नाही खूप, मग हा छान वाटतोय म्हणजे ड्रेसवर, जीन्सवर पण जातोय. त्यानंतर हा कुर्तीवर पण जाईल, हा साडीवर पण जाईल. छान वाटतंय ना. नवीन कपडे आणले की असं काहीतरी करावं असं वाटतं. <laughs> चला आता अजून एक ड्रेस आणलाय माझा, माझ्यासाठी आणलाय मी, तो पण दाखवते. मग हा काढूया. हा बघ, छान आहे ना. ही डिझाईन मला खूप आवडली, मस्त आहे अगदी. आणि स्लीव्ह वर पण बारीक बारीक अशी डिझाईन आहे या ठिकाणी. त्यानंतर ही आहे त्याच्यावरची पॅन्ट.
कॉटन आहे, कॉटन छान वाटतं आणि रिच वाटत होता कलर मला, म्हणून म्हटलं घेऊया. त्यानंतर दीदीसाठी दाखवते काय आणलं ते. दीदीसाठी एक वन पीस आणला आहे. <laughs> तिला ना बऱ्याच दिवसांपासून असं काहीतरी वेगळा वन पीस घ्यायचा होता. ऍक्च्युली तिच्याकडे आहे एक शॉर्ट्स वन पीस, पण तिला थोडासा लॉंग मध्ये, 3/4 मध्ये असा काहीतरी पाहिजे होता. तो उसके लिए वन पीस लाए है. वन पीसला इकडे मोठाच असा कट आहे, म्हणजे तो इथे जाणार आहे. एवढ्यावर नाही, एवढा एवढा येईल, कारण शेवटी मीच घेतलाय तो, त्यामुळे मी सगळा विचार करून घेतलाय. त्यानंतर ही वन पीसची बॅक साईड आहे. इथे ऍडजस्टेबल अशा स्ट्रीप आहेत, जेणेकरून आपल्याला गळा ऍडजस्ट करता येईल. आणि फ्रंटला प्लेन आहे, पण छान वाटतोय. आणि हा फ्रंटला असा काही आहे, धूप छाव असा कलर आहे, घातल्यावर एक नंबर दिसत होता. आता तुम्हाला दाखवण्याच्या आधी तिने मला घालून दाखवला, वेअर करून दाखवला, पण तिचं म्हणणं होतं की मला वेअर केलेलं नको दाखवू. म्हटलं ठीक आहे बाई, नाही दाखवत. म्हणजे ते घालून ते दाखवेल तुम्हाला, तिच्या बर्थडेला वगैरे कुठेतरी कुठेतरी घालणार आहे ती, त्यावेळेस दाखवू, आता मला घालून वगैरे नको दाखवू. मग आता म्हटलं असं आपणही घ्यावं, पण नको म्हटलं, आपलं टमीलाही दिसेल त्याच्यात, नाही का. चला मजेचा विषय. तर सगळी शॉपिंग आता दाखवली तुम्हाला. आणि अजून काय घेतलं, मी एक क्लचर घेतला ब्लॅक कलरचा, सिम्पल आपला असा क्लचर. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि व्हिडिओ कसा नाही कमेंट्समध्ये थोडा पण आवडला ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.